नमस्कार. मकर संक्रांत जवळ जवळ आलेली आहे. ह्या वर्षी चौदा तारखेला मकर संक्रांत आहे, त्या दिवशी मंगळवार आहे. तर धनुराशीतनं मकर राशीमध्ये सूर्याचा प्रवेश होतो आणि ह्या दिवशीच मकर संक्रांत असते. तर मकर संक्रांतीच्या दिवशी sugad pujan हे अतिशय शुभ मानलं जातं, कारण की आपल्या सौभाग्यासाठी हे sugad pujan केलं जातं. आपल्या सौभाग्याचे आयुष्य वाढवा वाढावे व आपल्याला सुखसमृद्धी लाभावी म्हणून ही sugad pujan केलं जातं. तर ह्या दिवशी sugad pujan केले जाते, ते कशा पद्धतीने केलं जातं, अगदी योग्य रीतीने पारंपरिक पद्धतीने कशा पद्धतीने केले जाते ते तुम्हाला मी ह्यामध्ये दाखवणार आहे. तर इथे मी सुगडं म्हणजे मडकी, छोटी छोटी मडकी असतात, ती मिळतात बाजारात, तुम्हाला कुठेही गेलात तर मिळेल. तर इथे मातीची म मडकी मी आणलेली आहे, पाच किंवा सात अशा ह्याच्यामध्ये आपण घ्यायचे आहेत. तर इथे मी पाच सुगड घेतलेले आहेत. हे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, कारण आतमध्ये मातीचे ते भाजलेले असताना त्याच्यामध्ये घाण असू शकते. ते स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत, पुसून घ्यायचे आहेत आणि ह्याच्यामध्ये सगळे सुगड पूजून झाल्यानंतर ह्या सुगडांना आपण आता काय करणार आहोत, इथे हळद आणि कुंकू अशी पाच बोटं लावून घ्यायची असतात. तर ह्याला पाच बोटं लावायचीच आहेच. त्याचप्रमाणे इथे पाच दोरे म्हणजे पाच धागे जे आपल्याला पूजेसाठी जो दोरा मिळतो तो आपण आणून याला व्यवस्थित असे गुंडाळून घ्यायचा आहे.
दोरा बांधून घ्यायचा आहे याला.
पहा इथे आता मी एकाला तुम्हाला दाखवत आहे.
आपण कोणताही दोरा बांधू शकतो.
अशा पद्धतीने पाची सुगडांना आपण बांधून घ्यायचं आहे. सूत किंवा दोरा किंवा आपल्याला जे पूजेसाठी दोरा मिळतो ते सुद्धा लावलं तरी चालेल. तर अशा पद्धतीने मी पाची सुगडांना हे व्यवस्थित असं दोरा बांधून घेतलेला आहे आणि त्यामध्ये जो वौसा टाकायचा आहे आपल्याला तो सुद्धा मी बाजूला काढून ठेवलेला आहे.
सुगडं बांधून घ्यायचा आहे हळदी कुंकू.
पण त्या अगोदर आता ह्या सुगडांना पाच बोटं लावून घ्यायची आहेत हळदी कुंकाची, कारण की सुरुवातीला आपण कोणतंही कोरं भांडं घेतलं आणि पूजेसाठी जर वापरणार असो तर त्याला आपल्याला हळदी कुंकू हा लावणंच आहे, कारण की हळदी कुंकू हा शुभ कार्याचा एक प्रतीक आहे.
बांधून घ्यायचं आहे, खाली कधीच आणायचं नाही.
तर आपल्याला इथे सगळीकडे पाची बोटं आपण लावून घेत आहोत हळदी कुंकाचे असे पाची सुगडांना. ह्याला सुघड म्हणजे जिथे घडवलं जातं, जिथे शुभ असं कार्यक्रम केलं जातं त्याला सुघड असं म्हटलं जातं. तर इथे सगळे हे सुगडांना मी लावून घेत आहे हळदी कुंकू.
अशा प्रकारे पाच जणांना आपण हळदी कुंकू लावून घेतलेला आहे.
तर अशा पद्धतीने पाची सुगडांना मी बांधून घेतले, हळदी कुंकू लावून घेतलेलं आहे.
आता हे
आता आपण ही सुगड खाली ठेवून घेऊया आणि ह्यावरती एक ठेवलेला आहे चौरंग.
याच्यावरती आता करून घ्यायचे आहे.
चौरंगावरती खाली रांगोळी काढून घ्यायची अगोदर चौरंगाच्या खालीच, आणि ह्यावरती स्वच्छ असं कापड अंथरून घ्यायचं आहे. तर इथे मी एक कापड सुंदर असं व्यवस्थित अंथरून घेतलेलं आहे आणि ह्या कापडावरती आपल्याला जितके आपले सुघड आहेत तितक्या तांदळाच्या मुठी ठेवायच्या आहेत, कारण की कोणताही पूजा करताना तुम्ही दिवा असो सुघड असो तर ह्यावरती खाली तांदळाची रास टाकल्याशिवाय आपण नुसतं त्याच्यावरती कधीही वस्तू ठेवू नये पूजेसाठी.
बांधून घ्यायचं आहे. आपल्याला इथे हे सुगडं
तर आता इथे सुगडे सुगडाच्या खाली आपण हे अशा प्रकारे तांदळाच्या राशी मांडून घेत आहोत पाच, आणि त्यावरती हे सुघड मांडून घेणार आहोत आपण.
ठेवून घ्यायचे आहे.
आता तुम्ही कशा प्रकारे पूजा करता हे सुद्धा मला नक्की कमेंटमध्ये सांगाच. तर आणि ही पूजा कशी वाटली तुम्हाला ते सुद्धा सांगा. तर आता इथे पहा मस्तपैकी सगळीकडे आता व्यवस्थित अशा तांदळाच्या राशी मांडून घेतलेल्या आहेत आणि ह्यावरती आता आपण एक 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 सुघड मांडून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने सुगड व्यवस्थित बसून घ्यायचं आहे.
जे तुमच्याकडे जे मिळतील ते घ्यायचे.
खालचा भाग चपटाच आहे त्यामुळे सुगड व्यवस्थित बसतं.
आपण ह्याच्यामध्ये घेऊन टाकून घेणार आहोत.
आता ह्यामध्ये आपण एक एक वौसा टाकत जायचं आहे, कारण की हे सुगड आपल्याला पूर्ण भरून घ्यायचं आहे.
इथे सुगड व्यवस्थित बसून घ्यायचे.
म्हणजेच काय तर घरामधील सुख समृद्धी भरून राहील आणि त्याचप्रमाणे आपण जास्तीत जास्त दान करू शकू, कारण मकर संक्रांतीला वाण देणं किंवा आपण जे स हळदी कुंकू केलं जातो त्यामध्ये जो आपण वाण लुटतो म्हणजेच आपण जास्त जास्त आपण दान करतो आणि त्याच्याने आपल्याला पुण्य मिळतो.
शेंगदाणा, शेंगदाणे घ्यायचे टाकून. तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते तुम्ही घेऊ शकता.
तर आता इथे आपण सुगडामध्ये सर्व जे आपण वौसा म्हणून घेतलेला आहे, शेंगदाणा घेतलेला आहे ते सुद्धा ह्यामध्ये टाकून घेतलेले शेंगदाण्याचे कच्चे दाणे आहेत किंवा शेंगदाण्याच्या शेंगा आहेत ते सुद्धा टाकून घ्यायचे.
आणि ह्यामध्ये टाकायचे आहेत आपल्याला
त्याप्रमाणे इथं हरभऱ्याचे जे खुरडा असतो तो सुद्धा ह्यामध्ये टाकून घेणार आहोत. आता हे सगळं ज्या सीझनमध्ये जे जे सीझनमध्ये आपल्याला अवेलेबल असतं तितकं आपण ह्यामध्ये आपण भरणार आहोत. तर त्याचप्रमाणे इथे गाजर, आता थंडीमध्ये गाजर खूप येतात तर गाजरसुद्धा ह्यामध्ये तुकडे करून तुम्ही टाकू शकता.
गाजर, गाजरचे तुकडे टाकून घेणार आहोत आपण.
तर गाजराचे सर्व तुकडे मी ह्यामध्ये टाकून घेतलेले आहेत आणि गाजर टाकून झाल्यानंतर आपण ह्यामध्ये टाकणार आहोत ऊसाचे दांडे.
नंतर इथे ऊस,
ऊससुद्धा ह्या महिन्यामध्ये थंडीच्यामध्ये खूप छान असं विकायला येतो, तो सुद्धा ह्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत.
ऊसाचे तुकडे करून घेतलेले आहेत ते आपण टाकून घेणार आहोत ह्याच्यामध्ये.
असे पाच तुकडे मी करून घेतलेले आहेत बारीक बारीक. आता हे जे सगळं आहेत हे आपण आदल्या दिवशीच आपण जे सुगडामध्ये जे टाकणार आहोत म्हणजे सुगडामध्ये वौसा टाकणार आहोत ते सगळं आदल्या दिवशीच आणून ठेवायचं आहे. तर आता इथे पहा जे जे आपल्याकडे भाजी अवेलेबल आहे किंवा ते आहे ते आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत.
घेवड्याची शेंग टाकून घेतलेली आहे आपण ह्याच्यामध्ये.
तर इथे घेवड्याच्या शेंगा ह्यामध्ये टाकून घेत आहे. तुम्ही इथे मटरचे शेंग सुद्धा टाकू शकता, जे असेल ते तुम्ही इथे टाकू शकता. तर आता अशा पद्धतीने मी सगळे ह्यामध्ये जे जे मिळालं माझ्याकडे ते मी ह्यामध्ये टाकलेलं आहे. थंडीच्या दिवसामध्ये आवळे, कचरे, त्याच्यानंतर घेवड्याच्या शेंगा किंवा मटरच्या शेंगा, वालाच्या शेंगा खूप छान येतात.
आता आपण हे टाकून घ्यायचं तिळगुळ. तिळगुळ हे दान आहे, त्यामुळे तिळगुळाचेच पदार्थ आजच्या दिवसाला आपण देतो, त्यामुळे ह्याच्यामध्ये तिळगुळ आपण टाकून घेणार आहोत.
ते सर्व ह्यामध्ये भरून झाल्यानंतर इथे तिळगुळ बनवून घ्यायचे आहेत. गोड म्हणून तिळगुळ, कारण की तिळगुळ हे थंडीच्या दिवसामध्ये खाल्लेलं शरीराला खूप चांगलंच असतं. त्याचमुळे ह्या थंडीच्या दिवसामध्ये तिळगुळ आणि म्हणजेच मकर संक्रांतीच्या दिवशी केलं जातं, कारण थंडी खूप असते. तर आता आपण हे तिळगुळसुद्धा ह्यामध्ये आपण वंशामध्ये टाकणार आहोत, ठेवणार आहोत. आणि हे सर्व वंसा भरून झाल्यानंतर इथे आपण आता हे साखरेचे जे तिळगुळ असतात गोड ते सुद्धा ह्यामध्ये टाकून घ्यायचे असतात आणि हे आपण घरी जे बनवलेले आहेत ते सुद्धा तिळगुळ आपण इथे ठेवून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने हे मग वंसा भरून झालेला आहे. त्याचप्रमाणे इथे संध्याकाळच्या टायमामध्ये आपण सवाष्णी बोलून हे वंसा आपण देणार असतो. तर त्या येणाऱ्या सवाष्णींना ही केळी पण त्याच्यामध्ये आपण वंसा म्हणून देणार आहोत. तर इथे मी केळीसुद्धा ठेवलेली आहे आणि त्याचप्रमाणे छोट्या मुलं मुली येतात किंवा स्त्रिया येतात तर त्यांना काहीतरी दान म्हणून आपल्याला इथे द्यायला आव म्हणजे हवं हवं असतं तर तुम्ही इथे देऊ शकता. त्याचप्रमाणे इथे आपण सुपारीचे खण देतो, तर इथे सुपारीचे खण मिळतील असे नाही, तर म्हणून इथे मी एक म्हणजे बाजारातल्या मिळाल्या पुढ सुपारीच्या पुड्या मिळतात त्या मी आणून ठेवलेल्या आहेत. त्याचप्रमाणे इथे आपल्याला नागवेलीची पानं म्हणजे खायची पानं किंवा विड्याची पानं दोन घ्यायची आहेत आणि त्यावरती सुपारी ठेवून द्यायची आणि ह्या सुपारीच्या खाली एक रुपयाचा की नाणा किंवा जसं तुम्हाला सुट्टं एक रुपया, पाच रुपये, दोन रुपये असे जे नाणं असेल ते ठेवायचं आहे आणि एक दिवा लावून घ्यायचा आहे. आपण ह्या सुपारीच्या जे मांडलेलं आहे सुपारी ही आपण गणपती बाप्पा म्हणून आपल्याला इथे पूजा करून घ्यायची आहे. पण मी इथे विसरले की तांदळाची मूठ ठेवायची आहे, तर ते आपल्याला तांदळाची मूठ ठेवून नंतर ही सुपारीचं खण वगैरे मांडायचं मांडायचं आहे. त्यानंतर आपण इथे या सुपारीचं गणपती बाप्पा म्हणून आणि कुलदैवत म्हणून आपण इथे पूजन करणार आहोत. तर अशा पद्धतीने हळदी कुंकू होऊन आपण मनेभावे आपण पूजन व्यवस्थित करून घ्यायचं आहे. तांदूळ अक्षदा वाहून एक फूल वाहून आपण पूजा व्यवस्थित करून घेऊन नमस्कार करून घ्यायचा आहे की हे जसं सुगडामध्ये मी भरलेली जे आहे वौसा तसं घरातील धनसंपदा माझ्या घरात अशाच प्रकारे भरभराटीस येऊ, त्याचप्रमाणे माझ्या सौभाग्याला अखंड टिकून ठेवून सौभाग्याला सुखशांती मिळो, त्याचप्रमाणे आम माझं सौभाग्य असं टिकून राहू दे असं आपण पूजा करताना मनोभावे प्रार्थना देवाजवळ करून आपण दिवा ओवाळून करून घ्याय ओवाळणी करून घ्यायची आहे. आणि त्याचनंतर इथे पूजा आपण अशा पद्धतीने करून झाल्यानंतर एक खोबऱ्याची वाटीसुद्धा घ्यायची आहे. त्या वाटीमध्ये हळकुंड, सुपारी, त्याच्यानंतर खारीक, बदाम असं घेऊन आपण एका खोबऱ्याच्या वाटीमध्ये नैवेद्य म्हणून ठेवणार आहोत. आता मी एकटीच असल्यामुळे मी पाच सुगड इथे मांड मांडलेलेच आहेत. त्याचप्रमाणे तुळशी बाप्पाचे म्हणजे तुळशीचे सुद्धा सुगड मांडायचे आहेत. तर इथे सुगड छोटे छोटे असतात ते मिळाले तर तुम्ही ते ठेवू शकता किंवा तांदळाच्या राशी करून त्यावरती सुगडाचा आकार बनवून आपण त्याच्यावरती आपण जे जसं आपण आपल्या सुगडांमध्ये भरले त्याचप्रमाणे इथे सुद्धा मांडणी मी केलेली आहे. जी बोरं, फुलं, काही आपण घेवड्याची शेंग जे असेल ते आपण ठेवून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे खोबऱ्याची वाटी ठेवून त्याच्यामध्ये जे आपण हळकुंड वगैरे
तुम्ही तांदळाच्या राशी ठेवू शकता.
ठेवून घेते आणि मग नंतर आपण इथे सर्व सुगडांचे पूजन करून घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे आपण आपल्या मनातल्या मनात म्हणायचं आहे, वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुर्मे देव सर्व कार्येषु सर्वदा. म्हणजे सर्व कार्य तूच करून घेतोयस, पण तो सुद्धा तू निर्विघ्नपणे तू पार पाडून घे आणि माझी पूजा स्वीकार करून घे. माझ्या सौभाग्याला अखंड सांभाळ करणारा तूच आहेस आणि माझ्या सौभाग्याची शक्तीसुद्धा तूच आहेस.
तर ही सुगडांच्या मार्फत अशा पद्धतीने आपण पूजा केल्यानंतर आपल्या सौभाग्याचं संरक्षण करण्याचं मागणं मागतो आणि आपण जी सुगडं भरलेली आहेत त्याचप्रमाणे सगळं आपण मांडामांड केले त्यावरती एक स्वच्छ साडी किंवा रुमाल असं अंथरून झाकून ठेवतो, कारण की जी सुखसमृद्धी माझ्या घरात आलेली आहे ती कुठेही बाहेर जाऊ नये, माझ्या सौभाग्याचं संरक्षण व्हावं म्हणून त्यावरती आवर्जून एक कापड टाकून ठेवून ती झाकून ठेवायची आहे.
आणि यांची एक सुघटीत असा घट भरून पूजा केली जाते. या सुगडांमध्ये आता मी वौसा भरून घेत आहे. सर्वप्रथम सर्व.
आणि संध्याकाळच्या वेळेमध्ये येणाऱ्या सवाष्णी ज्या असतात त्यांना ही सुगडं एक एक करून द्यायचं आहे. पण त्याचप्रमाणे जे घरातलं मन आपला देव आहे तिथे आपण एक सुगड काढून ठेवायचं आहे पहिलं आणि नंतर मग आपण बाकीचे सुगडं येणाऱ्या सवाष्णींना द्यायचं आहे.
तर तुम्हाला कशी वाटली ही माहिती, कशी वाटली पूजा, नक्की कमेंट्समध्ये सांगा. त्याचप्रमाणे आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला पुढे भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.